एक वर्षीय श्रवण हा आपला चिमुकला दारातच आपल्या भावासोबत खेळत होता. अचानक जोरात ओरडण्याचा आवाज आल्यानं घरकामात व्यस्त असलेली आई धावत बाहेर आली. अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रवण महेश चनगोंड वयवर्ष एक वर्ष चार महिने असं मृत चिमुकल्याचं नाव असून करण महेश चनगोंड वयवर्ष दोन वर्ष पाच महिने, दोघंही जाडर बोबला, तालुका जत याची प्रकृती गंभीर आहे. त्याला मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महेश चनगोंड यांच्या शेतात घराचं बांधकाम सुरू आहे. बांधकामाच्या कामासाठी घराशेजारीच पाच ते सहा फुटांचा खड्डा खणून त्यात पाणी साठवलं आहे. आज सकाळी अकरा वाजता चौदा महिन्याचा श्रवण व अडीच वर्षाचा करण अंगणात खेळत होते. आई घरकामात व्यस्त होती. वडील महेश सांगली इथं फायनान्स कंपनीमध्ये काम करतात. आजोबा नेहमीप्रमाणे गावात गेले होते. आजी शेतात कामासाठी गेल्या होत्या. दोन्हीही मुलं घराशेजारीच खेळत खेळत पाण्यानं भरलेल्या खड्ड्यात पडली. दोघांना तात्काळ बाहेर काढून खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र श्रवणच्या पोटात पाणी गेल्यानं त्याला मृत घोषित केले. करण याची प्रकृती चिंताजनक असल्यानं डॉक्टरांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून मिरज इथं उपचारासाठी घेऊन जाण्यास पाठवून देण्यात आले. श्रवणच्या मृतदेहाचं जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेची नोंद उमदी पोलीस ठाण्यात झाली आहे.